नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आम्ही सातारकर किचनमध्ये. आज आपण बनवूया कोबी मटारचे वडे. इथं छानपैकी खरपूस असे खमंग आपले वडे तयार आहेत. आता इथे हळदी कुंकाचे दिवस आहेत मंडळी, जानेवारी महिना आहे आणि हळदी कुंकासाठी तर आपल्याला पार्टी व्हायला पाहिजे किंवा स्नॅक्स व्हायला पाहिजे. तर हे पहा, इथं आपण छान असा हा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम पातळ आपण चिरून घेतलेला आहे. आपण जो बटाट्याचा स्लायसर असतो त्या स्लायसरने आपण कोबी तिथं स्लाइस करून एकदम बारीक करून घेतलेला आहे. कांदा आपण बटाट्याच्या स्लायसरने एकदम बारीक पातळ करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरीचा इथं आपण पेस्ट घेतलेली आहे. मक्याचे दाणे घेतलेले आहेत पाववाटी आणि इथं मटार जे घेतलेले आहेत आपण, हे मटार असे जाडसर आपण मिक्सरला लावून घेतलेले आहेत, जाडसर वाटून घेतलेले आहेत. आणि एक छोटी वाटी आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. इथं काही आपण मसालेही घेतलेले आहेत. छान असे पौष्टिक हे कटलेट किंवा हे कबाब होतात मंडळी. लहान मुलांच्या टिफिनसाठी, प्रवासासाठी आपल्याला छान आहेत. एखादी छोटी पार्टी आपण केली तर पार्टीसाठी हे कटलेट जे कबाब आहेत हे छान आहेत. अर्धी वाटी आपण इथं गरम मसाला घेतलेला आहे. इथं आपण धने, जिरे आणि बडीशेपचं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. घरगुती मसाला एक अर्धा चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर, कसुरी मिरची पावडर घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा ओवा घेतला आहे. एक मोठा कप आपण बेसन घेतलेला आहे. छोटा कप आपण बाजरीचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, आणि अशा ह्या सर्व साहित्यासह आणि इतक्या सगळ्या भाज्यांसह आपण आता हे वडे बनवतो आहे. कोबी मटार वडे मस्त चवीचे, अप्रतिम चवीचे हे वडे होतात मंडळी. करून पहा, पौष्टिक आहेत. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. पण आपण जी छोटी मोठी पार्टी, एखादी आपली बर्थडे पार्टी असेल किंवा आता हळदी कुंकाला आपल्याकडे येतात तर त्यांच्यासाठीही आपण हे नाश्त्यासाठी हा प्रकार करू शकतो. छान चवीचा असा हा होतो. हे पहा, चिरलेला कोबी, चिरलेला कांदा आपण घेतलेला आहे. आता हे सगळ्या भाज्या आपल्याला एकसारख्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. मक्याचे दाणे आपण थोडेसे घेतलेले आहेत. पाववाटी मक्याचे दाणे घेतलेत आपण. पाववाटी आपण इथं हे पहा, आता हे सगळे आपण छान मिक्स करून घेऊया भाज्या. आपण जी मटार दाणे मिक्सरला लावून घेतले होते ते मटार दाणे घेतलेले आहेत. असे जाडसर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचेत. हे पहा, एक वाटीभर आपण मटारचे दाणे घेतलेले आहेत. कोबी आणि मटार इथं जास्ती ठेवलेलं आहे प्रमाण.
असे मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे छान आपल्याला वडे करता येतात. धणे जिरे आणि बडीशेप आपण जाडसर असं वाटून घेतले मिक्सरला. किचन किंग मसाला 1 चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे आपण. थोडासा ओवा घेऊया. एक छोटी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. तिखट मिरची पावडर आपण अर्धा चमचा घेतलेली आहे आणि कलरची मिरची पावडर आपण अर्धा चमचा घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेऊया. तीळही आपण घेऊया. इथं एक छोटी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत. आणि हे पहा, इथं आपण जे मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीची पेस्ट केलेली आहे ती घेतली. भरपूर अशी चिरलेली आपण कोथिंबीर घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीरीचा आपल्याला वापर करायचा आहे. छान टेस्टला हे वडे होतात, सुंदर वडे लागतात. छोटी वाटी आपण तीळ घेतलेले आहेत आणि हे सगळं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण आता पिठं घालूया. आपण 3 प्रकारच्या पिठापासून हे वडे बनवतोय. एक वाटी बेसन पीठ घेतले आपण, अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चुकून मी गव्हाचं पीठ सांगितलं मंडळी, गव्हाचं पीठ नाही, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे आणि पाव वाटी आपण इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेणार त्याच वाटीने ही पीठं मोजून घ्यायचीत आपल्याला. एक वाटी बेसन पीठ घेतल्यावर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे एकसारखं आपल्याला अजिबात पाणी न घालता हे सगळं आपण जे कोबीला पाणी आपल्या सुटतं किंवा कांद्याला पाणी सुटतं त्याच्यामध्येच हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याचेच आपण वडे करणार आहोत. हे पहा, छान असं एकसारखं. आता मटारचा सीझन चालू आहे मंडळी, मस्तपैकी मटार बाजारामध्ये आलेले आहेत आणि मला वाटतं आपण स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही आहे ह्या भाज्यांचा. थंडीचे दिवस चालू आहेत, भरपूर भाज्या बाजारामध्ये आहेत मंडळी. प्रत्येक भाजीचा असा वेगवेगळे पदार्थ करून पहा आणि खाऊन पहा आणि भरपूर स्वाद घ्या भाज्यांचा. अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. हे पहा, आपल्याला हे वडे थापायला यायला पाहिजेत इतपत हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. जर तुमचं पातळ झालं असं वाटलं तर थोडीशी पिठं आणखीन मिक्स करा, त्याच्यामध्ये चण्याचं पीठ थोडं मिक्स करा किंवा तांदळाचं करा. आणि घट्ट झालं असं वाटलं तर घट्ट करायचंच नाही आहे. जरी घट्ट झालं आपल्याला तरी काही हरकत नाही आहे, आपल्याला वडे थापायला यायला पाहिजे. पण पातळ झालं तर थोडंसं पीठ मिक्स करा त्याच्यामध्ये. आणि हे पहा, अशा प्रकारे मी आता वडे वेगवेगळ्या प्रकारे 3 प्रकारे तुम्हाला वडे थापून दाखवते मी.
फक्त हा असा तळहातावरती घ्यायचा आहे गोळा आपल्याला आणि असा दाबायचा आहे. आणि हे पहा, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि हा वडा आपण आता तळून घेऊया. तेल आपलं गरम झालं आहे का बघूया आपण. तेल छान गरम झालं आहे आपलं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आता तेलामध्ये वडे सोडायचे आणि गॅस कमी करायचा आहे. मिडियम गॅस करायचा आहे आपल्याला आणि मिडियम गॅसवरती वडे तळून घ्यायचे. हे पहा, आधी मी तुम्हाला प्लेन वडे करून दाखवते, 3 प्रकारे हे करून दाखवते मी. खरपूस असा हा तळून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग काढून घ्यायचा आहे. आता आपण जो पहिला प्रकार केला त्याच्यामध्ये आपण प्लेन वडे केलेले आहेत. आता इथं आपण तीळ लावूया. वरच्या साईडला आपण वरून खालून दोन्ही बाजूला आपल्याला ह्या वड्यांना तीळ लावायचे आहेत. आणि हे पहा, तीळ लावलेले वडे मी तुम्हाला तळून दाखवते. 2-3 प्रकाराने आपण इथं बनवतोय. तुम्हाला कोणता प्रकार आवडेल त्या प्रकाराने तुम्ही करा, पण छान अप्रतिम चवीचे हे वडे होतात. लहान मुलं तर खूप आवडीने खातात मंडळी, आणि मोठ्यांना सुद्धा आपल्याला स्नॅक्सचा अगदी मधले जे संध्याकाळचं खाणं नाश्ता असतो त्याच्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यालाही तुम्हाला छान अगदी बाहेर कुठे गेला तर तुम्ही हे बरोबर नेऊ शकता. हे पहा, हे तीळ लावलेले वडे आपण आता हे काढून घेऊया. हेही वडे आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचेत. हे पहा, हा वडा कच्चा ठेवायचा नाहीये, साधारण ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता मी इथं थोडेसे पोहे घेतले होते वाटीभर आणि ते पोहे मिक्सरला लावून घेतलेले आहेत, बारीक करून घेतले, पोह्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि ह्या पावडरमध्ये हे पहा, ह्या पावडरचं आपल्याला ह्या वड्याला आपण कोटिंग करतोय. छान असे कुरकुरीत वडे होतात हे. हे पहा मंडळी. आणि थोडे आपण तीळ लावूया वरच्या साईडनी. आणि अशा प्रकारे तीळ आणि पोह्याच्या आपण ह्या पावडरमध्ये हे घोळवून घ्यायचेत वडे आणि तळून घ्यायचेत. एकदम 3 ते 4 वडे मी एकसारखे करून ठेवते आणि मग आपण तेलामध्ये तळून घेऊया. हे पहा, मीडियम साईजचे वडे करायचे हे आपल्याला, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ वडा करायचा नाहीये. हे पहा, आपण ह्याला वेगवेगळे नावं देऊ शकतो, कबाब म्हणू शकतो, कटलेट म्हणू शकतो किंवा वडे म्हणू शकतो. हे पहा, छान असे सुंदर अप्रतिम चवीचे हे वडे होतात. आणि जेव्हा आपण पोह्याच्या ह्या पावडरमध्ये आपण मिक्स हे करून घेतो, घोळवून घेतो वडे, छान कुरकुरीत असे हे होतात. अगदी पोह्याच्या घ्या किंवा तुम्ही ब्रेड क्रम्समध्ये घ्या, पण मला वाटतं ब्रेड क्रम्सपेक्षा पोह्यामध्ये वडे जे आपण हे तळून घेतो कुरकुरीत छान चवीचे वडे होतात हे. हे पहा, अशा प्रकारे खमंग असे तळून घ्यायचेत आपल्याला, जास्ती घाई करायची नाही, मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती तळून घ्यायचेत, म्हणजे आतल्या बाजूनी व्यवस्थित हे पोहे हे वडे जे आहेत हे तळले जातात. आता आपण काढून घेऊया.
अशा प्रकारे तुम्ही छोट्या मोठ्या पार्टीसाठी करून पहा, मुलांच्या टिफिनसाठी करा, बाहेर प्रवासासाठी करा. एक दिवसभर म्हणलं एखाद्या दिवसासाठी छान हे वडे टिकून राहतात. अगदी संध्याकाळचा नाश्ता म्हणून हे वडे तुम्ही करू शकता. छान चवीचे आणि पौष्टिक असे आपण 2 ते 3 प्रकारची पिठं वापरल्यामुळं, भाज्या 2 ते 4 प्रकारच्या वापरल्यामुळं हे वडे अगदी पौष्टिक वडे झालेले आहेत आपले. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. हे पहा, मी एक वडा तुम्हाला दाखवते. छान कुरकुरीत वडा झालेला आहे, तोडून दाखवते मी तुम्हाला. कुरकुरीत असा वडा हा झालेला आहे आणि आतमधून मऊ आणि वरच्या बाजूनी कडक असा छान कुरकुरीत वडा आपला झालेला आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.